हे हे काम हे माझं कौतुक नाही, हे ह्या मातीचं कौतुक आहे. आता गंज लोक म्हणतात पुरस्कार नारी शक्ती पद्मश्री, माझ्या एक रूम भरला आणि दुसऱ्या रूम मध्ये ठेवायला सुरुवात केली पुरस्कार. आजही मी म्हणते ते पुरस्कार माझे नाही, ते पुरस्कार ह्या काळ्या मातीचे, माझ्या बियाचे, माझ्या शेतकरी बंधूचे. पण माझी कळकळीची विनंती आहे शेतकऱ्यांना का बाबा नो, निस्ता पैसा गलोगलीने आहे, पैशाच्या बँका गलोगलीने आहेत, गावोगाव आहे, तिच्यात पैसा किती भेटतो, पण पैसा कोणी खाईल का? मी आज बँकेत उभी राहून बोलते, खाईल का कोणी पैसा? मग काय खाणं आपण? अन्न. हा, अन्न असेल, भाजी असेल, मग ती चांगली असली तरच आपण खाऊ ना. पैसा कोणी खात नाही, पण अन्न चांगलं असलं तरच आपण चांगले. तर याच्यासाठी माती वाचवली पाहिजे. आणि जेवढं पीक यायचं तेवढं पीक येतं. माझी आज दहा वीस वीस वर्षापासून मी सेंद्रिय शेती पिकिते, बिगर पाण्याची, पाणी नाही आहे मला. आजकाल पै मी तर मी तशी असताना उघड बोलते, पैसा का पैसा वळतो, पुढारी का पुढारी वळतो. मी एक गरीब घराण्यामधली शिरी आहे, पण मला ज्यांनी मदत करायची, चंद्रकांत दादांनी जर घराची मदत केली नसती ना तर हे काम एखाद्या वेळेस मी सोडून दिलं असतं. पण मला एक बहिणीचं नातं लावलं उद्घाटनाला आल्यावर, आणि मी एक महिलांना सांगते, आपल्या मुलांचं आपण वाढदिवस साजरा करतो ना, सगळे करतात ना केक, मग कसं करतात, केक कापतात, पार्ट्या देतात कुठंतरी मित्रमंडळीला, आहे ना. मग एवढं ना करताना एक एक झाड वाटा तुम्ही, चार, जसं ऐपती परमाने चारच झाड वाटायचे मित्रांना, आणि एक आपल्या नावाचं झाड लावायचं. आणि ज्याला जागा नसेल, ज्याला शेत नसेल ना, त्यांनी रस्त्याच्या कडाला लावायचं. त्या झाडाचं आयुष्य वाढेल ना, तसं आपल्या वाढदिवसाचं सुद्धा आयुष्य वाढेल. आणि चंद्रकांत दादांनी एक बहिणीचं नातं लावलंय, मी प्रत्येक तेव्हापासून रक्षाबंधनला चार पाच लाख पाठवून देते, पण त्या लाख्या कायच्या चार पाच बियाची एक लाखी बनवायची, आणि ती ती लाखी माझ्या कुटुंबात सगळे बियाची लाखी बांधतात. आणि एक पाच सहा वर्षापूर्वी मागं लोक लाख्या बांधायला जास्त येतात, एक महिनाभर पूर्ण येतात बियाची लाखी बांधाय का. त्या लाखीचं असं वैशिष्ट्य दिलंय, आपण किती भारी लाखी घेतली त्या हातात बांधून कधीतरी आपला बाप काढूनच टाकीतो ना, मग त्याच्या करताना ती लाखी हातात बांधायची तर बांधायची, ते बी कुठंतरी काढून लावायचं, त्या बियाचा येल वाढल, त्या बियाचं आयुष्य वाढल, तसं आपल्या भावाचं सुद्धा आयुष्य वाढल. असं प्रत्येक बहिणीने बियाच्या लाख्या बनवल्या पाहिजे, नाही का. आज तुम्हाला रायबाई दिसते पद्मश्री, नारी शक्ती, पण ही पद्मश्री खूप खडतर प्रवासामधून आली. आणि हे आता मला, मी तिथं असले ना शेतात काम करते बरं का, असे सर जर आले ना कोणी, तर मी येते त्यांना दाखवते ती बँका, छोटीशी बँक आता एवढ्या एवढ्या डब्यांमध्ये माझी ऐपतच तशी आहे, त्या डब्यांमध्ये बी ठेवायचं. मग मी बी दाखवायला लागले का लोक म्हणतात घ्या ना त्या मॅडमला बोलून, मावशी तुम्हीच का ते बी दाखवता, घ्या ना त्या मॅडमला बोलून. मी म्हणते बाबा ती मॅडम मला कुठेतरी शोधावं लागेल. मग खरंच तुम्ही येत का? म्हणजे असा सुद्धा माझ्या घरी प्रकार होऊन राहिलाय. खरंच आहे अहो. मी आता बाहेर आलो जरा चांगले साडी घालीते, घरी असले दररोज कोणतीच महिला नाही घालीत ना कामामध्ये. मग खरंच तुम्ही येत का हो म्हणत्या. आम्हाला वाटलं का ती मॅडम कुठंतरी लई भारी असेल, एखादी मा ठिकाणी मोठ्या घरातली मॅडम असते ना, मग त्यात ती लाल दिवेच्या गाडीत फिरली असती. पण मी ह्या मातीतील माणूस आहे. मी आज नावाने मोठी, उद्या पैशानी मोठी झाले तर माझ्या मातीचे पाय मातीवरच राहतील आणि ही समाजाची सेवा मी करीतच राहणार आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत. पण आता लोक म्हणतात लय मोठं काम, लय मोठं काम, पण मी म्हणते आताची माझ्या मनाने खूप छोटे. जेव्हा प्रत्येकाचं ताट विषमुक्त होईल ना तेव्हा मी म्हणत का माझं काम मोठं झालं म्हणून. आणि मी एक शाळेमध्ये गेले सरांना सांगते तुम्ही रानभाज्या मेळावा भरावला पाहिजे. आता इथं म्हणले ना बचत गटांचा मेळावा काहीतरी टोल लागले पाहिजे आणि हे खरंच लागले पाहिजे, खरंच लागले पाहिजे अहो, कारण याची गरज आहे आपल्याला. आणि बचत गट जे चांगलं पीक करतील ना एवढे दुसरे लोक नाही चांगलं करतील. मी सरांना सांगते रानभाज्या मेळा मेळावा भरावला पाहिजे का मुलं आजीला विचारतील आजी कंची रानभाजी आहे मला एक दे, हे मुलं एक भाजी आली कामदार करीत असताना मी हे काम हातात घेतलं. काही दिवसांनी बाईप संस्था तिथं आली काम करायला, त्यांच्या मार्फत मी रोपं द्यायला लागले. मग त्या रोपानिमित्त मला थोडे पैसे भेटू लागले, चार रुपये भेटू लागले त्या बाईप संस्थेच्या मार्फत रोपं द्यायला लागले. मग त्याच्यातून त्याच टायमाला हा गावठी खाण्याचा, हा ब्रेड खाण्याचा, केमिकल खत औषधांचा मी माझ्या स्वतःच्या घरात अनुभव घेतला, स्वतःच्या शेतात घेतला. का जेवढ्या माझ्या घरामध्ये सुविधा होत चालल्या, माझे मुलं करते झाले, जेवढे घरामध्ये सुविधा होत चालल्या तेवढे तेवढे घरामध्ये मला आजार सुरू झाले, आजार दिसू लागले. म्हणजे माझ्याच घरात नाही, हे प्रत्येकाच्या घरात दिसू लागले. मग मी एक दहा वीस किलोमीटर ठाणगाव म्हणून गाव आहे, खेडगाव आहे ते पण, तिथं दवाखान्यात जाताना पाठीची बाळा बांधेल, हातात छत्री, माझ्या लक्षात आलं घरात आजार नव्हते, हे येतात कुठून आणि कसे आले. मी विचार करीत गेले, विचार करत आले, तिकडून आले हो दुसऱ्या दिवशी माझ्या शेतीत मी फिरले आणि एका आंब्याच्या झाडाखाली बांधव बसले. त्या बांधव बसून मी असा अभ्यास केला, आपल्या शेतीत आपण पहिलं कोणतं बी पेरीत होतो, आता कोणतं पेरतोय, पहिले कोणते पिकं होते, आता कोणते पिकं घेतोय, पहिले शेतीला खत औषधं नव्हते, आता किती प्रकारचे खत औषधं देतोय. हा मी माझ त्या आंब्याच्या झाडाखाली बसून अभ्यास केला बांधव बसून, आणि मी ठरवलं ह्या केमिकल खतांमुळे आणि औषधांमुळेच घरात आजार सुरू झाले. मी ठरवलं माझ्या घरातलं मी बंद करीन.
संध्याकाळी कुटुंब बसवलं आणि लागली बोलायला, हा ब्रेड बेणं आणायचं नाही, केमिकल शेतामध्ये वापरायचं नाही. पण मला घरातून खूप मोठा विरोध झाला, लहान मोठं मला वाईट वाईट बोलू लागलं, त्याचा मला खूप राग आला. मी म्हणले आजपासून मी घरात काहीच बघणार नाही आणि मी गप्प बसले. आठ दिवसाच्या आत ते काम मोठं व्हायचं होतं का काय म्हणून माझा एक नातू आजारी झाला, मी त्याच्याकडं दुर्लक्ष केलं. त्याच्या आईवडिलांनी दोन दिवस तिथे खेडेगावात नेला, पाच दिवस अकोल्यात ॲडमिट, तीन दिवस संगमनेरमध्ये, त्याच्यावर नाशिकला पाठवला. चौथ्या दिवशी तिकडं पाठवल्यावर मी गेले, कारण मला खूप राग आला होता म्हणून मी त्याला बघायला सुद्धा गेले नाही. तर एवढी त्याची जगायची शक्यता नव्हती. माझा राग मला कामी आला हा माझ्या मनाला वाटलं. तिथं गेले पैसा नव्हता, लग्नाचं एकच मंगळसूत्र होतं गळ्यामध्ये, ते नाशिकमध्ये मोडलं, तिथून ते बाळ मुंबईला न्यायला लागलं. पण मुंबईला नेलं, मला नातेवाईकांनी मदत केली, लोकांनी मदत केली दवाखान्याला, पण दीड महिना दवाखान्यात होतं, दीड लाख रुपये आ-, लागले. मला घरी आले पिकाची शेती गहाण ठेवावं लागली, आवताचे बैल विकावं लागले, म्हशी विकावं लागल्या, लोकांचे पैसे ना नाही ठेवले म्या. आणि तिथून पुढं माझं कुटुंब मी सांगेल तसं ऐकायला लागलं. मग मी सगळं सेंद्रिय पद्धतीनं करू लागले. सगळं गावठी बेणं माझ्याकडं होतं, काही संपलं नव्हतं, पण काही मी जे जुनं आहे ते गोळा केलं आणि माझ्या माझ्या पद्धतीनं मी करून खाऊ लागले. माझ्या घरातले आजार कमी दिसायला लागले. मी नातेवाईकांना सांगायचे, बचत गटांना सांगायचे, त्या पण महिला मला चांगलं नाही कोणी म्हणलं हो, वेड लागलं काहीतरी, फरक झाला काहीतरी, काहीतरी सांगती काहीतरी बोलती हेच बोलायचे. पण माझं काम मी सांगतच राहिले. आणि ही बाई संस्था बचत गटांबरोबर काम करायला आली, त्या रोपानिमित्त त्यांची माझी ओळख झाली आणि मी शेतात बी लावायला चालले होते ते त्यांनी बघितलं, त्यांनी माझी विचारपूस केली आणि मी हा अनुभव त्यांना सांगितला. त्यांना सांगितले मग ते तिथून त्यांनी मला खूप मोठी मदत दिली. मावशीक जर एवढं ज्ञान आहे तर हे जगासमोर न्याय पाहिजे. आणि ती बाई संस्था पारनेर तालुक्याचे एक साठे साहेब म्हणून आहे, त्यांनी हे काम हातात घेतलं आणि खूप मेहनतीनं हे जगासमोर नेलं काम, जगासमोर नेलं. मग आपण आज काय म्हणतो, आपल्याला हा हायब्रेड धान्याला पीक जास्त आहे असंच म्हणतो ना, गावठीला पीक नाही. मी एका काडीपासून किती फुटवा होतो हे बचत गटाला शेतकऱ्याला करून दाखवलं. एका बीपासून किती बी तयार होतंय, एका काडीपासून किती दाणे तयार होते हे मी माझ्या शेतामध्ये करून दाखवलं. बचत गटाच्या महिला यायच्या, शेतकरी गट यायचे पाहायला. मी एक कारलीच्या बीपासून घरची भाजी खाऊन पाच किलो बी काढलं एका कारलीच्या बीपासून. मग का आपण म्हणतो गावठीला पीक नाही, नाही का? मग आज पण मी एक सांगते, ह्या अशा आज्या होत्या एकशे पाच वर्ष एकशे दहा वर्ष जगत होत्या आणि आता पन्नास ते साठ वर्ष येत नाही ना. नऊ महिन्याची बहीण असताना आई वारली. म्हणजे माझी जी लहान बहीण होती ना, एक दोन वर्षाची आणि एक नऊ महिन्याची होती तेव्हा आई वारली. मग आता आई गेल्यावर सगळं जाते का नाही, पण सात मुली होत्या वडिलांनी, तेवढ्यांचाही सांभाळ केला, एक मुलगा. पण खूप गरिबीमध्ये खूप प-, कठीण प्रसंग आले त्याच्यानंतर, आई गेल्याच्या नंतर खूप कठीण. दुष्काळ पडला होता मोठा, आई आजारी झाली, वडिलांजवळ पैसा नव्हता दवाखान्याला. शेवटी नऊ महिन्याचं बाळ सोडून आई जीवानी गेली, पण पैसा नाही भेटला बरं का त्यावेळेला दवाखान्याला. आणि तेवढ्या परिस्थितीमध्ये वडिलांनी ज-, शिक सांभाळलं. काही शेती काम करायचे, काही गाई म्हशी वळायचे, म्हणजे केलेलं त्याला लाजू नये. आणि वडिलांनी महिन्या चार महिन्यांनी ज्ञान शिकवायचे वडील, सगळे मुलं बसून समाजात कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं काम करायचं, कसं वागायचं, हे बाकी वडिलांनी घरातच शिकवलं होतं. ते पण शाळा शिकेल नव्हते. कधी गरिबी आली तर लाजू नाही, श्रीमंती आली तर माजू नाही, टाकीचे गाव सोसल्याशिवाय देवपणा येत नाही. चांगल्या कामामध्ये मरून निघायचं पण सरून निघायचं नाही. आणि माझ्या वडिलांचा एक शब्द होता, सात मुली होत्या, एकच नव्हती, सात होत्या. जिथं दिलंय तिथंच राहायचं, तुमची आई गेली तसं मी जावंच तर माझ्या नावाला बट्टा नाही लावायचा. हे माझ्या वडिलांचे शब्द होते. आणि ते शब्द जो चांगला शब्द होता, आता कागदावर लिहून ठेवतात आणि वाचून बोलतात. मी एक एक चांगला शब्द मी माझ्या डोक्यात साठवून ठेवला आणि त्याचा वापर आज या समाजामध्ये मी केला. तर गरिबी असल्यामुळं माझं लग्न त्या गावामध्ये बारा वर्षी झालं. बारा वर्षीच माझं लग्न केलं. मला इकडं पण शेती कामच होतं. माझ्या नवऱ्याबरोबर मी इकडं पण शेती काम करते. पण मला दोन सासं होते आणि एक सासरा होता. आणि काही दिवसांनी मी खूप गरिबाची मुली होती, खूप गरिबाची गरिबाची मुली असली म्हणून माझा खूप छळ झाला नंतर बरं का. महिला आहेत आपण, खरोखर मी सांगते, एवढा छळ झाला का मी पंचवीस चाळीस वर्ष गायच्या गोठ्यामध्ये प्रवास केला. संध्याकाळच्या डिलेवरी झालं तर सकाळचं सगळं मी काम केलं. गाई जनावरांचं शेण पाणी, दळण, भात काढणं, भात दळण जर नाही दळलं तर माझ्या मुलांना सुद्धा भाकर नाही भेटायची. आणि हा कंटिन्यू मी जात्यावर दळता दळता जात्यावर उठून पाच मिनिटात डिलेवरी झाली. आणि पाण्याला गेले ना तीन तीन हांड्यांचं पाणी का बा महिला काय म्हणायच्या, ए तू काल चांग काल तर मी पाहिलं होतं तुला, तू डिलेवरी नव्हती झाली, कधी ग डिलेवरी झाली? मी म्हणायचे रात्री पाच वाजता सहा वाजता असं. आणि पाण्याला आले पण. आणि सात दिवसाचे बाळ पाठीची बांधून मी शेतामध्ये काम केलं तीन चार किलोमीटर वर्षात. आता इकडं भरपूर सासुरवास होता, पण इकडं वडिलांनी सांगितलं होतं ना, जिथं दिले तिथंच राहायचं, माझ्या नावाला बटा नाही लावायचा. मग तो शब्द लक्षात धरून माझ्या शेजारचे काही लोक म्हणायचे, नाही पोट भरलं तर काट्या भरावा, काय करते त्या पोरांना, नाही राहायचं म्हणे एवढं त्यांचा सासुरवास काढून. मी म्हणायचे नको, माझ्या बापाच्या नावाला बटा नाही लावायचा. आणि असा प्रवास करून सात दिवसाचे बाळ पाठीची बांधून काम केलं तरी मग मला समाजात काम करायचं होतं चांगलं, पण मला कुणासंग बोलून देते नाही, मला कोंबळणं गाव सोडून कुठं माहीत नाही, मी काय काम करणार आहे समाजामध्ये, काय करणार आहे हो. पण माझ्या मुलांना दहावीची शाळा सोडली तेव्हा मला समाजापाशी जाता येऊ लागलं. आणि मी ऊसतोडी कामगार होते त्या टायमाला, संगमनेर, अकोला, ती तिकडं नाशिक, धामणगाव तिकडं काही दिवस गुराळावर गेले, काही दिवस टायरवर गेले. आणि टायरवर काम करता असताना मग चार महिने अजून काही पट्टा पडलाय काय नाही, ह्या टायमापासून टायरवर काम करता, इथून पुढे गेलं का घरी हाताला काही काम नाही. मग मी रोपं तयार करू लागले, एक हाऊस म्हणून बरं का, समाजात चांगलं काम म्हणून बचत गट तयार केलं. त्याच्यातही मला खूप अडचणी आल्या, कारण मी शिकलेली नाही. मग रोपं तयार केले, रोपं तयार करून बचत गटांना एक एक दोन दोन रोपं देऊ लागले. हळदी कुकाचा कार्यक्रम घेऊ लागले. हळदी कुकाला माझ्या वा पैसा नसायचा वाण द्यायला, मी एक एक रोपच वाण म्हणून देऊ लागले. पाच वर्षे रोपं दिले तर आता बियाची पाकिटं देते, पण वाण म्हणून मी कधी दिलंही नाही, देणारही पण नाही इडून पुढे. बियाचे केलं ना, मी ती तिकडं मागं बसायचे बरं का, मागं बसायचे, तिथून मधी बसायला लागले, तिथून पुढं बसायला लागले आणि पाच सगळ्यांच्या पुढे येऊन बसले. ही माझी निसर्गाची शाळा आहे हो, आणि ही निसर्गाची शाळा फुकट नाही, हिची तुम्हा आम्हाला गरज आहे. मग प्रत्येक शेतकऱ्याच्या दा शेतामध्ये परसबाग पाहिजे, प्रत्येकाच्या दारात किचन गार्डन पाहिजे आणि चांगली विषमुक्त भाजी, विषमुक्त अन्न आपल्या ह्या पुढच्या पिढीला डब्याला आलं पाहिजे, तरच याचा उपयोग आहे. नाही तर ही पुढची पिढी कशी घडली आणि हिला काय माहीत होणार आहे. मग याच्यासाठी प्रत्येक गावामध्ये मी म्हणते एक एक रायबाई तयार झाली पाहिजे. आपल्याला जर शिवाजी महाराज महाराजांसारखे आपले मुलं घडवायचे असतील तर याला गावठी अन्न लागल आणि विषमुक्त लागल. सावित्रीबाई फुल्यांसारख्या जिजामातासारख्या जर आपल्याला मुली घडवायच्या असतील तर याला विषमुक्त अन्न आणि गावठी अन्न लागल. हा माझा शब्द कळकळीची. शिवाजी महाराजांनी कंदमुळं खाऊन एवढा विदेश केलाय, त्यांच्या काळात का चपात्या ह्या पोळ्या होत्या नव्हत्या, त्यांनी कंदमुळं खाऊन केले. आणि आपण बाकी आता रानभाज्या सुद्धा विसरलोय नाही का, रानभाज्या विसरलोय. पण एक एक रानभाजी एक एक औषधी वनस्पती आहे. आपण पहिले शेतकरी असतील काय डोंगराच्या परचे, पहिले असे डोंगरात पाणी यायचं, जिऱ्याचं पाणी पित होतं नाही का.
पण ते पाणी सगळ्या झाडांचं मुळ्या डाळांचं पाणी येत होतं. ते पाणी औषध आपण पित होतो, आपल्याला कुठला आजार होत नव्हता, ते औषधी वनस्पती पाणी होतं. आणि आता आपण खा शेतामध्ये विष पेरितो, ते विष आपल्या विहिरीत जातं, नदीत जातं. म्हणून आता या सरकारने ह्या बिसलरी बाटल्या काढलेत ना. आपल्या काळात होत्या का या बाटल्या? आजीबाई होत्या का? हा, मग आपण काय केलं पाहिजे? तुम्ही नका मग आता तुम्ही म्हणता राय मावशी शिकली नाही, आता जास्त लोक हे करतात, पण फक्त आरोग्याला बाकी जपा. कारण ज्याच्यात चमक आहे त्याच्यात धमक नाही. जे दिसायला चांगले ते आरोग्याला घातक आहे. आज आपण तुम्ही आम्ही सगळं आरोग्याला घातक आहे तेच खातो, हो ना. आता काही लोक म्हणतात आम्ही शहरामध्ये आमच्याकडे जागा नाही, कुंडीमध्ये भाजीपाला येऊ शकतो बरं का. आणि माझ्या भाषणाने काही लोकांनी केला, एक वांग्याचं झाड असलं त्याला चार वांगी लागतात, एक कुटुंबाची भाजी होती. दोन पालकचे झाडं लावा, दोन मिरचीचे झाडं लावा, थोडीशी कोथिंबीर टाका, थोडीशी मेथी टाका, ती आपल्याला खुडून उपटून घ्यायची तर खुडून घ्या, तिची चार टाइम भाजी खायला भेटल. आता काही शाळेमध्ये मी जाते, मी शाळा नाही शिक, कधी शाळेची पायरी नाही आणले, पण मोठमोठ्या कॉलेजवर जाते. शाळेभोवतानी जागा भरपूर असती, आपले मुलं असतील कुठंतरी शाळेत, जागा भरपूर असती, गेट असती, तिथे फुलाचे झाडं लावले जात आहे, सोचे झाडं लावले जात आहे. मग त्याच्यातून भाजीपाला का सरांनी करू नये? मुलांना बघायलाही भेटेल आणि खायलाही भेटेल. काही ठिकाणी माझ्याकडून बी नेऊन शाळेच्या गेटवर काही मधून भाजीपाला लावलाय, ते मुलं मला फोटो पाठवतात, आजी तुमच्याकडून बी आणलाय ना, तो भाजीपाला आमच्या हाताने तयार केलाय आणि आम्ही तो तोडतो आणि भाजी बनवतो, पण त्याची चव वेगळी आणि बाजारातून भाजी आणलेली चव वेगळी, नाही का? मग हे आपण जागलं पाहिजे. प्रत्येक क्षेत्रात काम करतात, प्रत्येक ठिकाणी काम करतात, पण हे काम कोणी केलं नाही. मला राष्ट्रपती आता इथे दिसलं ना तुम्हाला पुरस्कार घ्यायला गेले, मला राष्ट्रपतींनी विचारलं का हो सगळ्यांच्या पायात चप्पल आणि तुमच्या पायात चप्पल नाही? म्हणले आमची भारतीय संस्कृती आहे, घरात गेलं तर चप्पल बाहेर, मंदिरात गेलं तर चप्पल बाहेर, इथंही माझी चप्पल बाहेर आहे म्हणलं. मग म्हणे खरंच तुम्ही भारतीय संस्कृती जपलात म्हणून इथपर्यंत गेलाय, आणि तुम्हाला हे ज्ञान कोणी दिलं, तुम्ही कशा शिकल्या, लोक कोणीच काम करणार नाही, हे सगळ्या जगाच्या आरोग्याचं काम तुम्ही सुरुवाती केलं. तुमच्या कामाला खूप मोठा सलाम. आणि तुम्ही समाजाला सांगता का मी शिकलेली नाही. आता नारी शक्ती पुरस्कार घेतला पहिला, म्हणजे राष्ट्रपतीच्या हाताने दोन भेटले, तेव्हा मी माझं काम मोदी साहेबांना सांगितलं आणि पद्मश्री घ्यायला गेले तेव्हा अशी बोलत उभी होते, तिकून आले मला म्हणतात काय शीट मदर बीज माता कसं काय काम चालू आहे तुमचं? म्हणलं ठीक आहे आमचं चालू आहे बरं काम. म्हणलं या तुम्ही एखाद दिवस आमचं काम बघायला.
येऊ म्हण, पण तुम्ही हे काम हे तुमच्या लक्षात आलं कसं, हे तुम्ही केलं कसं? आमच्यासारखं पैशासाठी काम करणार, समाजासाठी काम करणार, पण आरोग्यासाठी हे शोधलं नाही, हे तुम्ही शोधलं आणि ही जगाला एक वेगळी दिशा दाखवून दिली. आणि तुम्ही म्हणता का मी शिकलेले नाही, तुमचं शिक्षण आमच्यापेक्षा महान आहे म्हणे. याचं कारण कोणी शोधितच नाही. आपल्या महिला पहिल्या भीतीच्या ह्या रूममध्ये डिलिव्हरी जाते, भीतीच्या त्या बाजूला मा-, माहिती पण होत नव्हतं. आणि आता पहिल्या महिन्यापासून गोळ्या, औषधं, दवाखानं, वजन नका उचलू, काम नका करू, तरी तिचं शिदीर आहे ना. आणि शिदीर झालं एखाद्या हॉस्पिटलमध्ये का बाळ गेलं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये का काचामध्ये ठेवायला. मग हा प्रकार का होऊ लागला? हा महिलांनी शोधायला नको का? शोधला पाहिजे ना. का होत असं? आपल्याच मुली, मग त्यांचं का असं होऊ लागलं? हा, आता एखादी गरीबाची मुली असली, आमच्या ग्रामीण भागामध्ये जर असली ना, पण अजून नाहीये बरं का, आमच्या मुली अजून डिलिव्हरी घरीच होते आता. पण एखादा असा जर प्रसंग असा दवाखान्यात नेता नेता ती जीवा नाही जाईल, कारण गाडी भेटत नाही, दवाखाने नाही आमच्या इकडं. पण अजून आमचे लोक कसं गावठी खातात, ऑर्गॅनिक खातात, म्हणून बरं आहे. मग हे आपण घरोघर नको करायला का? आपण शेतकरी, आपण का बाजारात भाजीपाला विकत घ्यावा? तुम्ही एखाद्याला माझा राग येत असेल, पण आज राग आला ना तरी चालेल, पण ही परिस्थिती आहे तशी आजची घडी. आपण काय खातो हे आपल्यालाच कळत नाही. आपण पैसे देऊन विष घेतोय, आपण खातोय, मग कुठेतरी आजारला बळी पडतोय, नाही का? मग आपल्याला काय पाहिजे? जुने लोक भुकी होते पण सुखी होते. आता एवढ्या एवढ्या पोरला आता काय डायपीट, काय शुगर नाही का, आटक, हे आले कुठून याचा शोध कर ना कोणीतरी. पहिले नव्हते ना, आता कुठून आले हे आजार? कोणी आणले? हे आपण स्वतः आणले. आणि हे स्वतः करून करून असं करून आप-, आपण खराब झालोय आज. उद्या आपली माती सुद्धा आपण खराब करणार आहे. खराबच झाली माती. पण आपण संपलो तरी आपली थोडी मागची पिढी राहील, पण ही माती जर संपली तर हिला डॉक्टर कोण आणील, वैद्य कोण आणील? सर सांगाव कोणीतरी, कोण डाक मातीला कोण भेटेल डॉक्टर वैद्य? भेटेल का नाही भेटणार? मला मोदींनी नाही हे उत्तर दिलं, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी पण नाही मला उत्तर दिलं. पण ते म्हणले आता आम्ही सेंद्रिय शेती करू. मग माती वाचवणं कोणाचं काम आहे? आपलं. आपली पुढची पिढी चांगलं घडवण्याचं कोणाचं काम आहे? आपलं. आज माती चांगली तर आपण चांगलं, ना आपण चांगलं असलं तर पुढची पिढी चांगली होणार आहे. माझी खरंच शेतकरी बंधूला कळकळीची विनंती आहे, हे काम मी सुरुवातीला केलं, मला एवढ्या अडचणी आल्या. माझ्याच घरातले मुलं सुना म्हणायच्या, नाही पैसा भेटत का नाही फायदा भेटत, काला धावती उगस, काला करीती उगस, नाही गाडी का नाही गोड उठतीन पाय पाय कुणी काही पळती. पण मला हे समाजामध्ये चांगलं काम करायचं होतं आणि ही समाजसेवा करायची होती. आजही मी नावाने मोठी आहे, पैशाने मोठी नाहीये. माझा खूप तुम्ही येऊन पाहिलं तर म्हणशील मावशीना काम कसं केलंय, पण ही समाजामध्ये चांगलं काम करायला ही प्रेरणा माझ्या वडिलांनी दिली. पैसा पैशासाठी काम कोणी करू शकतं, पण समाजासाठी काम केलं ना हेच मोठं पुण्य आहे. मी कधी पैसा म्हणले नाही, कधी फायदा म्हणले नाही, फक्त समाजसेवा म्हणून आजपर्यंत मी इथपर्यंत आले. आणि मला ह्या कामामध्ये पहिला विरुद्ध घरातून झाला, दुसरा बचत गटाला सांगायला लागले का ते विदेश म्हणायचे, नंतर दुकानावाल्यांकडून झाला, कृषी सेवकांकडून झाला. काय त्या रायबाईचं ऐकत या, ती कुठे शिकलेले, आपल्या डिग्र्या झाल्या तर आपण शिकले. आणि आता तेच मला बोलितात, तेच बोलितात मला, तेच माझ्याकडे शिकाय येतात, बेच आगरीचे मुलं येतात, आजी आजी आम्ही शिकाय आलं, आजी शिकेल नाही तर तुम्हाला काय शिकवणार आहे मी? हं? पण तुमचं ज्ञान, तुमचं नॉलेज हे माझ्याकड रविवार शनिवार असला आणि येऱ्या दिवशी घरी असले तर रोज फोन येतात. माझ्याकडं कॉलेजचे मुलं येतात, बी एस आगरीचे मुलं येतात, आता डॉक्टर सुद्धा येऊ लागले, आयुर्वेदिक डॉक्टर. आजी तुम्ही आम्हाला याच्यामधून काहीतरी सांगा, काहीतरी ज्ञान द्या. पण खरोखर मी शाळा नाही शिकले, माझ्या परिस्थितीमुळं मला शाळेत नाही जाता आलं, पण मला निसर्गाची शाळा मी पूर्ण शिकले. आणि ही निसर्गामध्ये ह्या काळ्या मातीचं नातं जोडलं आणि मला ही निसर्गाची शाळा ह्या पाना फुलांनी आणि झाडाझुडपांनी शिकवली. म्हणून आज तुमच्या समोर मी खंबीरपणे उभी राहून बोलते ना. ती भाजी त्या मुलांना तर माहिती पडेल ना, आजीनं ह्या नावाची भाजी टोल लावाय दिले म्हणून. हे काम केलं पाहिजे, ह्या रानभाज्या सुद्धा वाचवल्या पाहिजे आणि भरड धान्य सुद्धा वाचवलं पाहिजे. आपण जे नाही खायचं ते आज खातोय, आपलं खाद्य काय आहे हे सुद्धा तुम्ही बचत गटाने शेतकऱ्यांनी शोधलं पाहिजे. ज्वारी कुठं, ज्वारी बाजरी आता लोक करतात का ज्वारी बाजरी? आता सोयाबीन, तिकडे तिकडे सोयाबीन, ती सोयाबीनच्या भाकरी करून खाऊ का चपात्या करून खाऊ आपण? जिकडं पाहा तिकडं ऊस, ती साखर जात्या दळून खावा खाता येईल का चक्कीमध्ये दळून? आणि माझ्यावाला काय हे दळण कांडण आणि दोनदा माझ्यावाला एकदा चालू गाडीतून पाठीवर डांबरीवर आपटेले तरी अजून खणखणीत आहे. कसारा गाठ माहीत असेल ना, त्या गाठामध्ये मी रात्रीचं मौतीला चालू त्या गाडीला दोन पलट्या खाल्या आता ते बाकडे इकडं पोटात लागेले, तरी मी आज समाजासमोर काम करते. का तर हे खाणं आहे माझं, दुसरं काही नाही. मी सांगते ना, मला कधीच आराम भेटला नाही, पण मी खाणं चांगलं खात होते. रानभाजी एक एक औषधी वनस्पती आजही माझ्याकडं एकोणीस जातीचा वाल घेवडे, तीस जातीचा भाजीपाले, तीन प्रकारचा गहू आहे, नागली आहे, वरई आहे, आंबाडी आहे, पण मी खाण्यासाठी नाही देत, बेण्यासाठी देते. तुम्ही पिकवा आणि तुम्ही लावा. तर याच्यातले एखादा शब्द माझ्याकडून वाईट गेला असेल तर तो मला एक बहीण म्हणून, मुली म्हणून माफ करा. आणि आता निघाले लोक फोटो भरपूर घेतात, माझे फोटो नका घेऊ, पण माझे विचार घराघरामध्ये घ्या. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते आणि थांबते. तुम्हाला महिला दिनाच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देते.